गुड गुड मॉर्निंग सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्तच ना? मी नाईकांची सोनाली आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ॲक्च्युली सुरुवातीला हे काय मी दाखवते, तर चपाती किंवा भाकरी जेव्हा आपण करतो नंतर ना तवा गरमच असते, त्यावेळी एक छोटी ट्रिक सांगते मी तुम्हाला. एक छोटी टीप आहे. तवा गरम असतो ना तर त्यावेळेला थोडंसं एक दोन चमचा इथं बेसन त्यामध्येच भाजून घ्या. म्हणजे गॅस बंद असतो त्यावेळेला केला तरीही चालेल. नंतर एक खरपूस छान असा भाजला जातो आणि नंतर ना आपल्या डब्यामध्ये घालून घ्या, मसाला डब्यामध्ये, जेणेकरून जेव्हाही तुम्हाला कधी लागेल किंवा बाबा आपल्याला ग्रेव्हीची भाजी वगैरे करायचं असेल किंवा रोजच्या जेवणामध्ये थोडंसं एक अर्धा टीस्पून छोटा चमचा असतो ना आपल्या मसाला डब्यामध्ये, त्यातला थोडासा टाकला तरीही चालतो. सो ॲक्च्युली कसं होतं की भाजलेले पीठ जेव्हा आपण टाकतो ना त्यावेळेला भाजीची चव एक वेगळीच येत असते आणि भाजायला आपल्याला काही गॅसही लागणार नाही किंवा आपल्याला एक्स्ट्रा भांडं वगैरेही काहीच पडणार नाही. सो जाता येता ह्या गोष्टी आहेत ना, जेणेकरून आपण काय करतो की आपला वेळसुद्धा वाचवू शकतो आणि पैसेसुद्धा वाचवू शकतो आणि आपलं जेवण स्वादिष्ट चविष्टसुद्धा होऊ शकतं. सो असं काहीतरी करायचं की जेणेकरून आपला वेळ वाचतो, पैसा वाचतो, मनी तर ॲटोमॅटिकली वाचतच जातो. सो छोटी मोठी ट्रिक आहे, कशी वाटली तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि चला आज आपल्याला संध्याकाळी ना की एका बड्डे पार्टीला जायचं आहे. ॲक्च्युली प्लॅन नव्हता पण अचानक ठरला. मग म्हटलं की चला आपण आवरू आणि पटकन जाऊ. साडेसहाचा बड्डे आहे आणि आता इथेच वाजलेले आहेत आपल्याला सहा सव्वा सहा. ऑलरेडी मला वाटतं की आता बड्डे होऊन जाईल असं वाटतंय, बट एक छोटी मोठी तयारी आपल्याला थोडीशी करावीच लागते, त्यामुळे सगळ्या गोष्टी फास्टमध्ये सुद्धा होत होत्या. गिफ्टसुद्धा आणायचं होतं म्हणून मी पळत पळत जाऊन पहिल्यांदा गिफ्ट घेऊन आली. तर स्वस्तीचा बड्डे आहे, ती दोन वर्षाची झालेली आहे आणि आपल्या त्या चॅनलवरती सगळे व्हिडिओज वगैरे होती. तिचं वेलकमचं वगैरे पण जेव्हा ती जन्मलेली ना तर त्यावेळेला मी जेव्हा ती हॉस्पिटलमधनं घरी येणार होती ना तर वेलकमचं वगैरे पण व्हिडिओ मी सगळं टाकलेला होता. सो आता ती दोन वर्षाची झाली. दिवस कसे फास्ट गेले ना खरंच काही कळालेले नाही आहे. आणि छोटा मोठा मेकअप टच वगैरे थोडासा द्यावंच असं मलाही वाटतं. एकेकांना मेकअप आवडतो न आवडतो तो पार्ट थोडासा वेगळा आहे. सध्या ना मला खरंच मेकअपसुद्धा करायला खरंच खूप आवडत आहे किंवा मी व्हिडिओज वगैरेही बघत असते आणि छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या ना की सगळ्याच गोष्टी होऊन जातात. असं वाटायला लागलं की आता कोर्स वगैरे करू की काय असंही वाटायला लागले मला, बट नाही होत आहे, हेही माहिती आहे. चला
मी कुठं फक्त मग ते म्हणलं की मग स्वस्तिक काकत घ्यायचंय.
स्वस्तीला काकत घ्यायचं?
हो.
तू कुठे चाललास आता?
स्वस्तीच्या बड्डेला.
स्वस्तीच्या बड्डेला.
स्वस्ती स्वस्तीला काकत. बाबा माझे पैसे आहेत.
क्या हो गई तू?
आणि
आमिर, आमिर का मतलब अरे लिफ्ट तो लिफ्ट कौन कॉल करेगा? We are going.
Jesus is birthday party.
Yes, चलो.
पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, पाऊस पडतोय.
एक चल लवकर, लिफ्ट आले पटकन. श्रीशा कम कम फास्ट.
अरे मला शेर मिळाले होते.
काय
शेर तीन तीन हमारा लिफ्ट और हाँ और ये हम और हमारी पा हमारी
चल लवकर बाबा. छान असं आम्ही आवरून बाहेर पडलो, पण बाहेर एवढं वातावरण छान झालेलं होतं ना की खरंच खूप भारी वाटत होतं. सो असंच बाहेर टू व्हीलरवर फिरावंसं वाटत होतं. बट ॲक्च्युली फायनली पोचलो आम्ही. थोडंसं रस्ताही मध्ये खराब झालेला होता, त्यामुळे मग यायला थोडंसं वेळसुद्धा झाला. ट्रॅफिक ही आपल्याला भेटणारच असतं संध्याकाळी म्हटल्यावरती. ऑलरेडी बड्डे वगैरे झालेला होता आणि नेहमीप्रमाणे आम्ही जेव्हाही बड्डेच्या वेळेला पोचतच नसतो, बड्डे झाल्यावरच पोचत असतो. फायनली पोचलो तोपर्यंत सगळ्यांचं जेवण चालू होतं. स्वस्ती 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 इकडे बघ पिलू.
मम्मा हिला एक गुलाबजाम पाहिजे. बिल्डिंग मध्ये पेढा वाटला पण इकडे नाही आणलं.
<laughs> का बरं बिल्डिंग मध्ये वाटले म्हणून आम्हाला आणलं नाही? पेढे वाटले होय. का बरं आणलेस? फोटो राहिलाच, त्यामुळे शेवटी निघताना फोटो काढला. आणि चला आता उद्याच भेटू. हा blog मी उद्याचाही तसंच कंटिन्यू करते.
Next day. The next day. The next day.
पाऊस पण संपले, पाऊस पण संपले.
श्रीषाचं नेहमी असं असतं ना की बाहेर कुठे ना लग्नाला वगैरे जायचं म्हटलं ना तर तिचं सुरूच असतं. बड्डे पार्टीला वगैरे तयार होत असते, बट लग्न म्हटलं की ती म्हणते की लग्न वाईट असतं, चांगलं नसतं. सो त्यासाठी मी तयार झाले, ती जाऊन गार्डनमध्ये बसली होती, तिलाही आम्ही घेतलं आणि निघालो. एवढं वातावरण छान असल्यामुळे ना की आजकाल खरंच खूप भारी वाटत आहे बाहेर फिरण्यासाठी वगैरे. श्रीषा थोडीशी अपसेट झालीच होती, कारण तिला बाहेर यायचंच नव्हतं. सो कसंही करून आम्ही फक्त ड्रेस तेवढे घातले, त्यामुळे मेकअप वगैरे तिचं काहीच केलेलं नाही आहे. म्हटलं तिथे गेल्यावर बघू आपण, म्हटलं थोडा वेळ असेल तर आपण करू नक्कीच, पण तिची इच्छाच नाही आहे सध्या लग्नाला येण्यासाठी. सध्या लग्न म्हटलं ना की ते तयारच होत नाही, कारण तिला अशी मजा मस्ती वगैरे काही करता येत नाही आहे. आणि हे लग्न इथं पुण्यामध्येच होतं, सो तिचे फ्रेंड्स वगैरेही कुणी नसणार आहेत. गावाकडे असेल ना तर कुणी ना कुणीतरी असतं, त्यामुळे तेवढं ती ॲडजस्ट होते, कुणी ना कुणीतरी खेळायला वगैरे. बट इथे पुण्यात म्हटल्यावरती मग तिचं असं चाललेलं होतं की मी खेळत होते ना, मग तुम्ही मला कशाला घेऊन आला, तर असं काहीतरी तिचं सुरू होतं. बट कुठंतरी आईबाबांनी जे सांगतात तेही मुलांनी ऐकावं असं आपल्यालाही वाटत असतं. बट खूप समजून सांगायला लागतं, पण रडारडी थोडं होणारच आहे. सो चला पोहोचलो आम्ही आणि ऑलरेडी आपण वेळेत पोहोचलोय.
आपण लेट नाहीये, वेळेत आहे.
पिलू हे बघ गणपती बाप्पा, हे बघ, जय कर गणपती बाप्पाच. वाव काय छान आहे हो, इथनं असं खूपच मोठं केलं. हा हे बघ इथं पण.
ना दिलेलं आग्रहाचं निमंत्रण यायचंय बरं का, विसरायचं नाही. लाडक्या लेकीचं लग्न आहे, एकुलत्या एक मुलाचं लग्न आहे आणि असा हा आनंदी सोहळा, या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करण्याची जबाबदारी आपणा सर्वांच्यावरती. आणि म्हणूनच आग्रहाने पत्रिका असेल, मोबाईल असेल, व्हॉट्सअप असेल किंवा मित्रांच्या करवी असेल, दिलेलं निमंत्रण आणि त्याच निमंत्रणाचा स्वीकार करून उपस्थित झालेले आपण सर्व मान्यवर ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी. खरं तर कोणताही सोहळा म्हटलं की महिला भगिनींची उपस्थिती ही खूप महत्त्वाची असते, कारण सणवार असू द्यात, लग्न सोहळा असू द्यात, घरी कोणतंही शुभकार्य असू द्यात, त्यामध्ये महिलांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो. मग ते घरामध्ये सडा रांगोळी काढण्यापासून येणाऱ्यांचं हसतमुखाने स्वागत करणं आणि गोडाधोडाचा स्वयंपाक करणं आणि तो तेवढ्याच प्रेमाने आलेल्या आपल्या पै पाहुण्यांना खाऊ घालणं ही आपल्या भारतीय नारीची खासियत आहे. आणि म्हणूनच प्रथमतः मी आलेल्या सर्व माता भगिनींना साष्टांग दंडवत करतो, कारण नारी शक्ती ही खूप महान आहे. म्हणून इकडच्या मंडळींनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण शेवटी कर्ता पुरुष तुम्ही आहात, कर्ते करविता तुम्ही आहात, घराचा मुख्य आधार तुम्ही आहात. आणि म्हणून आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. कोल्हापूर, क्या बात है, जगात भारी कोल्हापुरी असं म्हटलं जातं आणि सातारचा कंदी पेढा. अशा या जगात भारी कोल्हापुरी आणि सातारचा कंदी पेढा असे मूळ सातारचे असलेले शिंदे साहेब, खर तर आपली शेतजमीन असेल, वाडा असेल, या सर्वांचा त्याग करून उतरवली या ठिकाणी स्थायिक झाले. कारण हा त्याग अशासाठी केला की जनकल्याण. आमची लाडकी मला तिचा गोड आवाज माझ्या कानावरती येणार नाही. अभिनंदन आहे. आज सकाळपासूनच या सुंदर अशा झालेल्या आहे. माजी कार्याध्यक्ष सन्माननीय संजयजी काळे, माजी युनियन प्रतिनिधी सन्माननीय सुदर्शन आहेर, विद्यमान उद्योजक चंद्रहास वाल्हेकर साहेबांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
देतात ते घे व्यवस्थित. हं, घे.
त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आलेल्या मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि आपण कुठे होतो तर आपण मारुतरायाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी.
अनेक मान्यवर उपस्थित होत असताना सन्माननीय सुमितजी जवळकर, सतीशजी भोकरे, हनुमानजी कुंजीर, जगदीशजी पवार, त्याचप्रमाणे सन्माननीय सागरजी भामे, आदरणीय संदीपजी साने याही सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. वराच्या वधूवरांनी समोर आलेले लक्ष्मी नारायणाचा जोडा सुंदर आहे, एकमेकाला अनुरूप आहे, उच्च शिक्षित आहेत आणि दोन्ही घराण्याचा मान, अभिमान आणि स्वाभिमान आहे.
हे बघ, हे समोर काय करायला लागलेत बघ. हे बघ ते समोर.
आज आयुष्याची नवीन सुरुवात आणि ही नवीन सुरुवात करत असताना आपण सर्वजण ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, मान्यवर मंडळी, सर्व क्षेत्रातली मंडळी आहे, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, वारकरी पैलवान म्हणजे घरातला मान असतो, अभिमान. ज्या घरामध्ये पैलवान होता पूर्वीच्या काळी असायचं बघा, एक तरी पोरग तालमीत गेलं पाहिजे. हा, कारण ज्या घरामध्ये पैलवान असायच्या त्या घराकडे वाकड्या नजरेनं बघण्याची कुणाची हिंमत नसायची. आणि म्हणून महाराष्ट्र आपला संत महंतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर माऊली असतील, जगद्गुरु संत तुकोबाराय आणि भक्ती आणि शक्तीचा सुंदर मिलाप झालेली ही औद्योगिक नगरी आहे. टाटा मोटर्स असेल किंवा पिंपरीचा पेनिसिलिनचा कारखाना असेल, यापासून या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणलेली एम I D C असेल आणि त्यामुळे या परिसराचा झालेला भरभराट असेल, ज्या
हे बघ पिलू, पुढं पण त्यांनी काय करतायत.
उक्तशुष्मान वृषभरान् स्वप्न स्वस्थानादित्या अनुमदा स्वस्तये.
यायला तिकडे बसतात.
सतीपाती अवघी.
हम्म, बोलवते ना, बोलू.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी च.
पिलू येतात ग बस.
त्याला बोलव पिलू.
ते धरा दृष्टा दृष्ट कुर्याद्वयोर् मंगलं शुभमंगल सावधान.
सावधान.
तदेव लग्नौ सुदिनं तदेव तारा चंद्रबलं.
व्यासपीठावरील मंडळींना जरा बाजूला व्हा अशी विनंती आहे. थोडस बाजूला या, या बाजूला सर्वांनी. आपण आलात, वधूवरांना शुभाशीर्वाद दिले.
जेवायला गेलं मला ते काय जरा पण.
दोन्ही परिवार आपले खूप खूप आभारी आहेत आणि कायम आपल्या ऋणामध्ये राहणं पसंत करतील. या दरम्यान निखिल कन्स्ट्रक्शनचे चेअरमन आदरणीय योगेशजी पासलकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
श्रीशा बघ फटाकडे किती उडाले.
सन्माननीयांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. योगेशजी पासलकर, निखिल कन्स्ट्रक्शनचे चेअरमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत. राजगिरे साहेबांचे मित्र आदरणीय ज्येष्ठ उद्योजक श्री विजयजी नाईक साहेब उपस्थित झाले. नाईक साहेब, आपलं राजगिरे परिवार आणि शिंदे परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
फ्रुट्स आहेत सगळे.
मी कॅरेट
अगं तुझ्या प्लेटात सगळं सेमच आणले. हा खा बघूया काय ते.
ठीक आहे.
काय तू सांग काय ते? काय
अरे काय
ॲवाकोडा? हम्म. लग्न कसं वाटलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. एकदम मस्त ऑर्गनाईज केलेला होता. ही मुलगीची आई म्हणजे श्रद्धाची आई. म्हटलं की चला आता फोटोमध्येच मी तुम्हाला दाखवते, कारण बाकी सगळ्या गोष्टी कसं होतात की जास्त काही मला इथं जवळ आल्यावरती व्हिडिओज वगैरे काही घेता आलं नाही आहे. गावाकडंही खूप जण आलेले होते, सो त्यांच्याबरोबर बोलण्यातच थोडंसं वेळसुद्धा गेलं. त्यामुळे म्हटलं की बाकीचं काही व्हिडिओ घेता आलं नाही. जेवढं काही क्लिप्स वगैरे घेता आलं तर मी तुम्हाला नक्कीच ते शेअरसुद्धा केलेलं आहे. सो वरती जाऊन भेटू आपण आणि नंतर मग जेवण करून निघू. सो खरंच खूप वेळही झालेला होता आणि बरोबर ऑन टायमिंगवरती आम्ही पोहोचलेलो होतो. जेवण एक नंबर होतं. फ्रूट सॅलडपासून पाणीपुरी, भेळपासून सगळ्याच गोष्टी छान असं ऑर्गनाईज केलेल्या होत्या.
पान खायचं का? बडीशेप खायची तुला खायचं का?
बडीशेप आहे का?
हा, बडीशेप आहे.
श्रीषा तुला पाहिजे? तुला नको. अहो भैया
Thank you.
चला आता व्हिडिओ कसा झाला हे तर तुम्ही नक्की सांगशील, पण मी कशी दिसते हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जाऊ आता खरंच खूपच वेळ झालेला आहे. सो भेटूच आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो मी कशी दिसते हेही मला नक्की कमेंट करून सांगा. So bye bye, take care, काळजी घ्या तोपर्यंत आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला. हो श्रीषा.
पहिला सकाळ सकाळ होतो तेव्हा मी रुसली होती हा ना.
काय?
अरे सकाळी जेव्हा आपण इकडे आलो. रात्र आलं.